आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले.
Audio Jungle.
आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले.
नमस्कार, B T M news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे त्यांची जीभ घसरण्यावरून महाराष्ट्रामध्ये खूपच प्रसिद्धी मिळवत असतात. शेतकऱ्यांवरील टीका असो किंवा अन्य कोणतीही टीका, ते नेहमीच या सर्व टीकांमुळे सोशल मीडियावर आणि मीडियावरती चमकत असतात. अशाच प्रकारे सोलापूरमध्ये भाजप महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करत असताना त्यांनी चक्क पुलवामा येथे शहीद झालेल्या चाळीस जवानांना आतंकवादी संबोधल्याने समाज माध्यमांमधून आणि जवानांमधून त्यांच्यावर मोठी नाराजी असून त्यांच्यावरती टीका होत आहे. काय बोलले आहेत ते पहा B T M news मराठीवर.
आपल्या चॅनलला subscribe करा. नियमित बातम्या व माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटनला प्रेस करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
हे आजच्या परिस्थितीमध्ये सांगता येत नाही. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले आणि देशामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले.
मात्र यावेळची त्यांची जीभ घसरणं आणि जवानांच्या बाबतीत केलेलं हे विधान त्यांना आणि भाजपला खूप महागात पडू शकतं आणि विरोधक याचे भांडवल केल्याशिवाय राहणार नाहीत आणि याचा परिणाम या लोकसभा निवडणुकीत त्यांना भोगावा लागेल एवढं मात्र नक्की.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads.